सिंधुदुर्ग अकॅडमी इंजिनिअर डॉक्टर होण्याचा राजमार्ग दहावी नंतर स्टेट बोर्ड सह जेई नीट एम एच सीईटी नाटासाठी इंटिग्रेटेड बॅच सुरू हैदराबाद चेन्नई मुंबई कोटा येथील तज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन डिजिटल स्मार्ट बोर्ड सह एसी क्लासरूम सहा वर्षांची यशस्वी परंपरा आमच्या संस्थेतील ब्याऐंशी विद्यार्थ्यांना मेडिकल तर एकशे चौतीस विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश पत्ता इंद्राणी शिक्षण प्रसारक मंडळ संचालित पुष्पचंद सावंत सायन्स ज्युनियर कॉलेज वाडी उमरमळा मुंबई गोवा महामार्ग ओरोस संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न त्या भडव्यावर तेच खात्याला जे काय करायचंय ते करून दे जो कायदा लावायचा आहे ते लावून दे जी शिक्षा द्यायची ते देऊन दे ज्या दिवशी तो शिक्षा ज्या दिवशी तो शिक्षा संपून बाहेर येईल त्यानंतर जास्त काळ जिवंत राहणार नाही ऐकून घ्या ऐकून घ्या ऐकून घ्या कारण का हे आमच्या आंबेडकर समाजाची यशस्वी तिचं नाव वगैरे याशमी नसतं तर आता हे सगळं काय अमित सहन करायचं हे काय कुठे लिहिलेलं नाही सर्व धर्म समभावचा ठेका फक्त आम्ही घेतलेला नाही बोलण्यापेक्षा ज्या दिवशी कराल केल्यानंतर फोन कराल त्या दिवशी माने का हिंदू समाज आपण अगर आपल्या स्वतःसाठी अगर उभं राहिलो नाही तर हे जिहादी उद्या घरातली मंदिरं पण उचलून घेऊन जातील एक लक्षात ठेवा मी काय इथे नुसतं सातवन करण्यासाठी आणि पोलिसांना भेटून फोटो आणि मीडियामध्ये करण्यासाठी आलेलो नाही मी आपल्या सगळ्यांना हे आवर्जून मला सांगायचंय पोलीस खातं म्हणून सरकार म्हणून जे काही करायचंय जी काही शिक्षा द्यायची ते देणारच पण इतका नुसतं एखाद्या दाऊदशेप पुरता विषय नाहीये हा आपल्या हिंदू समाजाला आपल्या धर्माला संपवण्याचा एक फार मोठा कट आहे लक्षात ठेवा दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत हजार सत्तेचाळीस पर्यंत या देशाला इस्लाम राष्ट्र बनवण्याचा निर्धार या जिहाजांनी केलेला आहे आणि त्यासाठी हिंदूंची जनसंख्या कमी कशी करायची तर त्याचा एकमेव मार्ग आहे लव जिहाज आणि या लव जिहाजच्या निमित्ताने अशाच आपल्या भगिनींना अशा पद्धतीने फसवायचं आणि अशा पद्धतीचं त्यांचं आयुष्य संपवायचं पण त्यांचे कोणी भडवे अगर या गर्दीमध्ये उभे असतील तर त्यांनी हेही लक्षात ठेवावं की हा विषय इथपर्यंत संपणार नाही ही का जी काय हिंमत जी दाखवली आहे आमच्या हिंदू समाजाला जे आव्हान देण्याचा जो प्रयत्न केलाय यापुढे ह्याच्या बदला आम्ही निश्चित पद्धतीने घेऊ हा शब्द हा तुम्हाला प्रत्येकाला मी देऊन जातोय मी तिच्या आई वडिलांना पण शब्द दिलाय तिच्या आई वडिलांना पण शब्द दिलाय ते दिला तुम्ही चिंता करू नका जसे माझ्या या बहिणीचे व्हिडिओ आणि फोटो सगळीकडे फिरतायत ना तसे ते भडव्याचे पण फोटो आम्ही तुमच्या समोर व्हिडीओ आणून दाखव आपल्याला कितीही वाटलं काय हे आपल्याला कितीही वाटलं तर हे आपलं तरी आपलं हे जिहादी आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान मानत नाही ते सीर्या ते सीर्या कायद्यात मानतात आणि त्यांच्या आणि त्यांच्या आणि त्यांच्या मध्ये त्यांच्या मध्ये महिलेचा काय महत्व आहे जरा पानं फिरकून बघा आणि मग बघा हे लोकांची ही नाटकं का, का चालली आहे मी उलवासियांच्या खरा मनापासून अभिनंदन करेन निर्णय घेतलाय त्या लोकांनी की न्याय व्यवहार करायचा या जिहाद्यांबरोबर मी तसंच माझ्या उरणवासियांना पण सांगेन बस करा आता यांच्यावर व्यवहार हे लोकांना जोपर्यंत तुम्हाला तुम्ही भीक मारायला लावत ना तोपर्यंत यांची ही नाटकं बंद होणार नाही लक्षात ठेवा आणि तुम्ही काही चिंता करू नका तुम्ही काही जय घे पोलीस खाता असो सरकार असो हे आमच्या हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे कोणीही तुमच्याकडे वाकडे डिपार्टमेंट मधून पाहणार नाही हा शब्द हा नितेश राणे तुम्हाला जाऊन आहे फक्त हिंदू समाजाची ताकद भरवायला तिथं आणण्याची जबाबदारी वार आमच्या वार माझ्या बहिणीच्या जेवढे वार जेवढे वार माझ्या बहिणीच्या शरीरावर आणि चेहऱ्यावर गेल्या त्याच्यापेक्षा दुप्पट वर त्याच्या शरीरावर होतील एवढा शब्द तुम्हाला या निमित्ताने निमित्ता देतो निमित्ता। आहे आम्ही काही कायदा हातात घेणारे लोक नाही आहोत पण आमच्या माता भगिनींच्या पर्यंत पोचण्याची कोण हिंमत करेल तर त्या वाढव्यांना जिवंत न ठेवण्याचा पण आमच्या धर्मामध्ये सांगून ठेवलेला हो आहे म्हणून यापुढे आपल्याला मी एवढेच निमित्त विनंती करेन पोलिस जे आपलं काम करायचे करती ते करतीलच पण तुम्ही आपल्या पद्धतीने जागरूक राहा आपली भीती निर्माण करा कोणीही आपल्याकडे वाकड्या नगरेने पाहिलं तर त्याचे डोळे जाग्यावर राहता कामा नये एवढी दहशत हिंदू समाजाची तयार झाली पाहिजे परत तुम्हाला करतो ही ही आता यशस्वी नाही पण यासमीन ना इकडला एकही हिंदू जिवंत राहिला नसता आपण दुसरं आपण नुसतं भाषण करत बसलोय घोषणा देत बसलोय पण हिंदू समाज म्हणून जसं आज आपल्या बहिणी या वाकड्या नजरेने पाहिलंय आपल्या आंबेडकरी समाजाची हक्काची तरुणी होती त्याच पद्धतीने कोणी यापुढे वाकड्या नजरेने पगण्याची हिंमत होता कामा नये ही शपथ या निमित्ताने तुम्ही घ्यावी एवढीच विनंती मी तुम्हाला या निमित्ताने करतोय तुम्ही काय चिंता करू नका ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आज़ सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका